निरगुडसर तालुका आंबेगाव येथील वळसेमळा येथे बिबट्याला पकडण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या गुरुवार दिनांक दोन रोजी रात्री जेरबंद झाला आहे. बिबट्या पकडला गेल्याने स्थानिक शेतकऱ्यांनी, नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. निरगुडसर येथून जवळच असलेल्या वळसेमळा येथे सोमवार रात्रीच्या वेळी बिबट्या मुख्य रस्त्याच्या बाजूला फिरताना शेतकऱ्यांनी पाहिला. त्यामुळे या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी वन विभागाकडे केली होती. वन विभाग तात्काळ पिंजरा लावेल अशी खात्री ग्रामस्थांना नसल्याने निरगुडसर ग्रामपंचायतीचे सदस्य भाऊसाहेब वळसे पाटील, गणेश वळसे पाटील, कैलास वळसे पाटील यांनी स्वखर्चाने गाडी करून टेमकरमळा येथे असलेला पिंजरा मंगळवारी वळसेमळा येथे आणून वन विभागाचे कर्मचारी, स्थानिक शेतकरी राहुल वळसे पाटील, हरीश वळसे पाटील, ओमकार वळसे पाटील, संदेश वळसे पाटील यांच्या मदतीने पिंजरा लावला होता. त्या पिंजऱ्यात गुरुवारी रात्री साडेसातच्या सुमारास बिबट्या जेरबंद झाला. दरम्यान बिब पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला असला तरी बिबट्याला पकडण्यासाठी स्वखर्चाने पिंजरा आणून लावावा लागत असल्याने ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब वळसे पाटील यांनी वन विभागाबाबत नाराजी व्यक्त केली.